विविध मागण्यांसाठी रेशन दुकानदारांचा बेमुदत संप सुरू. देशभरातील रेशन दुकानदार संघटनामार्फत आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत संप पुकारला असून कमिशन दरमहा 5 तारखेपर्यंत मिळावं, पोस मशीन 5G मिळावे, कमिशन 300 रुपये मिळावे, मासिक मानधन 50,000 रुपये मिळावे अशा विविध मागण्यांसाठी रेशन दुकानदारांनी देशव्यापी संप पुकारला असून लवकरात लवकर मागण्या पूर्ण करावे, जेणेकरून ग्राहकांची गैरसोय होणार नाही, या आशयाचे निवेदन शहादा तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेमार्फत देण्यात आले. सदरील मागण्या शासन पूर्ण करते का नाही याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. Prashna Chinha Newsसाठी जिल्हा चीफ ब्युरो संजय मोहिते, शहादा.
1 जानेवारी 2024 स्वस्त धान्य दुकानदार संघटनेमार्फत आम्ही देशव्यापी संपात सहभागी झालो आहोत. संपूर्ण भारतभर आज स्वस्त धान्य दुकानदारांनी संप पुकारला आहे. संप पुकारला असून यात आमच्या प्रमुख मागण्या आहेत. स्वस्त धान्य दुकानदारांना जे मशीन पुरवले जाते, पॉस मशीन, ते 5G मिळावं. स्वस्त धान्य दुकानदारांना जे कमिशन दिलं जातं, ते आता मला 150 रुपये कमिशन आहे, ते कमिशन 300पर्यंत मिळावं आणि कमिशन दर 5 तारखेला देण्यात यावं. आम्हाला इतर राज्याप्रमाणे छत्तीसगड, गुजरात, मध्य प्रदेश काही राज्यामध्ये शासकीय अनुदान दिले जाते, 50,000पर्यंत अनुदान दिले जाते काही ठिकाणी. आमची तिसरी मागणी आहे, आम्हाला स्वस्त धान्य दुकानदारांना 50,000 मासिक मानधन देण्यात यावं. तसंच महत्त्वाचे म्हणजे आम्हाला 50 किलोचं जे माल दिला जातो, 50 किलोचं कट्टं, शासकीय नियमानुसार ते 50-500 प्रमाणे देण्यात यावं, म्हणजे जेणेकरून माल वाटताना ग्राहकांना कमी पडणार नाही. अशा आमच्या या प्रमुख 5 मागण्या आम्ही या शासनाकडे मागत आहोत आणि या मागण्यासाठी संपूर्ण देशभर आज आंदोलन छेडले जात आहे. हे आंदोलन अनिश्चित आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत हा संप चालूच राहील. आमची शासनाला अशी विनंती आहे, गेल्या 40 वर्षापासून आमचे कमिशन अल्प आहे. आजच्या महागाईच्या दरानुसार ते आम्हाला परवडत नाही. दुकानदारांना घरभाडं आहे, मापाडीचं आहे, गट 1 किलो येते, त्यामुळे एकदम तुटपुंज असं हे मानधन आहे. त्यासाठी मानधन आम्हाला वाढवून द्यावा.
शासकीय कर्मचाऱ्यांचा पगार दरवर्षाला वाढवला जातो. सातवा आयोग, पाचवा आयोग, हा सर्व आयोग दिला जातो. त्यांना मेडिकल क्लेम आहे, त्यांच्या विमा पॉलिसी आहेत. आमच्या कोणत्या विमा पॉलिसी नाहीत. आम्ही मेलो तर आम्हाला काही विचारही होत नाही. आमच्या दुकानदारांनी करोनामध्ये खूप काम केलं, पण आमची दखल शासनाने घेतली नाही. आमचे काही दुकानदार करोनामध्ये काम करत असताना वारलेसुद्धा, त्यांचासुद्धा विचार केला गेला नाही. हे सर्व गांभीर्य महाराष्ट्र सरकारने आणि दिल्ली सरकारने घ्यावं अशी त्यांना आम्ही नम्र विनंती करतो. आणि आमच्या या मागण्या लवकरात लवकर, लवकरात लवकर मागण्या पूर्ण कराव्या, म्हणजे लोकांना धान्यापासून वंचित राहता येणार नाही, लोकांची सोय होईल आणि आमची जी मागणी आहे, ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या लवकर सोडाव्यात अशी विनंती करतो. धन्यवाद.